Nagpur महानगरपालिकेनं पेंच 2 आणि पेंच 3 जलशुद्धीकरण केंद्र 21 नोव्हेंबरला काही तांत्रिक कामांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शुक्रवार 21 नोव्हेंबरला शहरातील 23 जलकुंभांवरून पाणी पुरवठा होणार नाही. त्यामुळे नागरिकांनी घरात पिण्याच्या पाण्याचा पुरेसा साठा करून ठेवावा असं आवाहन मनपा आणि OCW यांनी केलंय. तांत्रिक कामांमुळे 21 नोव्हेंबरला सकाळी 10 ते रात्री 10 अशा 12 तासांच्या कालावधीत पाणी पुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला गेलाय. या काळात अमृत फीडरचा 900 बाय 900 मिलीमीटर इंटरकनेक्शनचं काम विद्यमान 900 मिलीमीटर फीडरसोबत 10 नंबर पुलिया चौकात करण्यात येणार आहे. त्यामुळे शहरातील तब्बल 23 जलकुंभातून पाणी पुरवठा होणार नाही. यामध्ये गायत्रीनगर, प्रतापनगर, खामला, लक्ष्मीनगर जुनी, टाकळी सीम, जयताळा, त्रिमूर्तीनगर, लक्ष्मीनगर नवीन, Ramnagar, Ramnagar VSR, seminary hills, seminary hills GSR, rifle line, civil line, IBM direct, Futala line, Chichbhavan, Khadan, Sitabardi Killa 1, Sitabardi Killa, Killa Mahal, Gitti Khadan GSR आणि बेझनबाग जलकुंभावरून पाणी पुरवठा बंद राहणार आहे. या 23 प्रभावित जलकुंभांवरून पुरवठा होणाऱ्या नागरी वस्त्यांमध्ये पाणी पुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी घरात पुरेसा पिण्याचा पाण्याचा साठा करून ठेवावा असं आवाहन मनपा आणि OCW तर्फे करण्यात आलं आहे.